ए आमिर, आमिर काय झालं? सोड. पंच कमिटी निर्णय घ्या.
हे पंच निर्णय घेतील. बाहेर बाहेर बसा ना, म्हणजे कुस्त्या चालू आहेत.
हॅलो हॅलो पंच,
हो, चला, बाहेर बाहेर चला, बाहेर चला. हे बघा
पंच आहे तिथं, बाहेर चला.
इकडे कुस्ती चालू आहे, इकडे सगळ्यांनी बाहेर थांबून घ्या.
स्वराज आवारे फुलमाळी कुस्ती करा. रेखीव आणि राखीव पद्धतीचा फुलमाळी,
तू बाहेर जावं.
संगमरवरी दगडाचा रेखीव आणि
अरे याच्याकडे ठेवायला चालणार नाही, पाडून टाकले.
स्नायू स्नायू तोडून वापून घेण्यासारखा फुलमाळ्या.
आता पडणार ना आता.
सराव करतो जंगलीदास आश्रम कोकम ठाण भरत नायकल सर यांच्या मार्गदर्शनाखाली
थोडी गर्दी
अशी कुस्ती विखरणी मुक्कामी लागते. पाच हजार रुपये इनामाची. किल्ली तोडून निघाला स्वराज आवारे. गौरव देवरे चला. रोहन परदेशी मैदानात चला.
चांगलं आहे भाऊ ते मोबाईल पाडून टाकले. ना डोळे झाकून, डोळे पापणी खाली वर
स्वराज आवारे आणि फुलमाळी कुस्ती करा.
त्या बॅग मध्ये बघा त्या काळी पॅन्ट आहे का?
हा.
काळी पॅन्ट.
चांदवड का? चांदवड. हा, ममदापूर.
Pant pant.
Yeola Mamdapur. इनाम किती आहे? एकवीसशे. हा, कब्जा घेतला फुलमाळीनं. पाच हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे. तिथेच गिस्सा मारण्याचा प्रयत्न होता. पक्कड गिस्सा, फौजदारी गिस्सा, धक्का गिस्सा, नावंदर काढून गिस्सा.
वाकून कुस्ती कर, वाकून.
फुलमाळीनं कब्जा घेतला, फुल कब्जा घेतला. चला गौरव देवरे. रोहन परदेशी, रोहन परदेशी केसरी गटातलं नाशिक जिल्ह्यात कडनं अनेक वेळा Maharashtra Kesari त्याने आपलं प्रतिनिधित्व केलं. असा रोहन परदेशी याच नगरीचा, या येवल्याचा, आणि त्याचा प्रतिस्पर्धी गौरव देवरे, ज्यानं उत्तर महाराष्ट्रात थैमान घातला.
पाच हजार रुपये इनामाची कुस्ती चालू आहे आणि दुसरी कुस्ती आहे एकवीसशे रुपयाची चांदवड विरुद्ध ममदापूर. एकेरी पटाला लागला स्वराज आवारे. फुलमाळी फुलमाळी कुस्ती करा. चला रोहन परदेशी मैदानात या. थोडं पाणी आणा परत, थोडं पाणी मारा थोडं परत, धूळ उडायला लागली आहे.
बंटी काका काय पिशवी आहे काय? नाहीये.
मैदानात या.
दादा देखील.
चांदवडवाले कुस्ती करा. ममदापूर येवल्याचे पहिल्यांदा कुस्ती करा. स्वराज आवारे आणि महेंद्र फुलमाळी अशी कुस्ती. मर्दुमकी आणि पुरुषार्थ. शेवटच्या दोन कुस्त्या राहिल्या या मैदानाच्या. थोडं सांभाळून बर का. निकाल आणि फुलमाळीनं निकाल डाव उचलला होता, तो हल्ला थुडकवला आवारेनं. एक लंगी बांधली आहे. पंच लक्ष द्या आता, पंच लक्ष द्या. एक लंगी बांधली आहे. आता चांदवडचे पैलवान विजयी झाले आणि इकडं फुलमाळी जंगलीदास आश्रम कोकमठा. हो,
अशोकराव बराबर आणा, बराबर आणा हात बराबर.
कुणाची अखंड साधना तर कुणाची कुस्ती मेहनत. आणि या कुस्तीवर आमच्या बरोबर आम्हाला सहकार्य केलं रत्नाकरजी वाघमोडे डॉक्टर आणि दुसरे मोहन भाऊ शेला. आणि गिस्सा मारण्याचा प्रयत्न आजपर्यंत हाताची सांड काढली, एक हजार रुपये द्याव्या. काय कुस्ती जोडली नवनाथ भाऊ, धन्यवाद.
सवारी टाकले बघा आज पहिले.
आता इराणी एक
चांदवडचं गोल सुंदर खेळाडू, सुंदर मारलं त्याने.
सिन्नर विरुद्ध मनमाड.
पंच कोण येते आज पहिले कुस्ती, पंचांनी लक्ष ठेवा कंटिन्यू.
याचसाठी अट्टहास केला.
नाईन्टी नव्वद अँगलच्या पुढे जायचं नाही हात, बाकी काही नाही, चालतंय.
आजपर्यंत कब्जा घेतला. एकोणीसशे सदुसष्ट साली पाकिस्तानात एक पहिलवान आला होता मंडळी रवीनं महाराष्ट्राच्या मल्लाला आव्हान चालू केलं. पहिल्या कुस्तीत मुंबई हनीफ मारला, लक्ष्मण वडार मारला आणि कुणाला सोडणं हे उत्तरेकडचं वादळ म्हणून कोणी आव
बसा, जेणेकरून त्रास होणार नाही आणि पहिलवानची कुस्ती सोडणे थोडे. वस्ताद दगडू पैलवान, दगडूदादा पैलवान, तुम्ही इथे सर्वांना समजावून सांगा.
अशी तब्येत आणि अशी चालती बोलती तिजोरी म्हणून तो सादिक पंजाबी होता नाव आहे.
नाव देण्यात आलं.
असा इतिहास या लाल मातीचा.
त्या कुस्ती येते.
शौर्य, धैर्य आणि परंपरा.